एवढं पाणी घरामध्ये आलं होतं, तर करंट जर पाण्यामध्ये उतरला असता ना, तर ते बरं झालं असतं. म्हणजे बघायला लागलं नसतं ना आम्हाला. सगळे तर आमचा परिवार मेला असता तांड तांड. हे काय जिवंत असताना एवढं बघायचं झालंय. पाण्यामध्ये पाय जाऊन करंट जर लावून शॉक लावून आम्ही मेलो असतो तर ते बरं झालं असतं वाटतंय. दरवर्षी जुलैचा महिना आला की तेच आहे, तेच आहे, तेच आहे. माणूस मरून गेलेलं बरं, पण जिवंत असताना हे डोळ्यासमोर हाल झालेले नको वाटते बघायला. मेल्यावर तर काय कळणार तर नाही काय झालंय काय नाही ते. सगळे म्हणतात फोन करून, माझ्या घरी ये, माझ्या घरी ये राहायला, गावावरून पुण्यावरून बहिणी सगळे म्हणतो. जाता येतंय का आपल्याला आपलं घर सोडून? किती नुकसानी होणार, शाळेची नुकसानी, घराची नुकसानी, कामाची नुकसानी, किती मंडळ होणार वर. कोण देणार आहे का आपल्याला? हे येऊन राहा म्हणतील, खा म्हणतील, जा म्हणतील. आपलं घर शेवटी आपल्यालाच भागवायचं आहे, असं आहे. म्हणून आम्हाला कुठं जाता येत नाही ना काय नाही आमचं घर सोडून. मेलो तर मेलो, जिवंत तर जिवंत म्हणून घरातच बसायचं आम्हाला. मुंबई लोकांची हाल लय खूपच धोकादायक आहे आमची. कुठे जाऊ शकत नाही आम्ही घर सोडून. आज 4 दिवस झालं जेवण खाऊ वाटत नाही, भूकच लागत नाही तर जेवण कुठून खाणार? जेवण खाणार तर कसं खाणार? आणायचं आता थोडं थोडं राशन अजून भरून आणायचं, अजून ठेवायचं, ते खायचं. अजून पाऊस येणार, अजून पाणी घरात घुसणार, अजून तेच तेच पुढे होत जाणार.
पाण्याला ताकद तेवढी असते की जेवढं सामान आहे तेवढं नुकसान पाऊस करते. एका घंट्यामध्ये एवढं नुकसान झालंय आमच्या घरातलं. रात्र दिवसभर पाऊस असा ठोकत राहिला मुंबईमध्ये.
हे बघा, जसं काय झाडा वाहत आहे.
तर किती जीव जायचे काम आहेत. मेल्यालं बरं, जिवंत नको.